लग्न झालेल्या महिला हे सांगतात की आमच्या नवऱ्याचा हा आग्रह आहे की तू आमच्या समोर एका रूममध्ये दुसऱ्या एखाद्या पुरुषाशी संबंध ठेव, तू जेव्हा त्याच्यासोबत एन्जॉय करशील ते पाहायला आम्हाला आवडेल आणि आम्ही त्यातनं आनंद घेऊ आणि आम्हाला त्यातनंच आनंद घ्यायचा आहे. किंवा अगदी काही केसेसमध्ये महिला सुद्धा सांगतात की मी अशा प्रकारे संबंध ठेवते तसंच तू देखील असे संबंध ठेव, परस्त्रीशी संबंध ठेव, माझ्या समोर ठेव आणि तुला हे सगळं एन्जॉय करताना पाहून मला आनंद वाटेल म्हणून तू हे सगळं कर. म्हणजे ह्या पती पत्नींचं नातं किंवा नवरा बायकोचं जे नातं आहे ते सगळ्या मर्यादा सोडून किंवा सगळ्या प्रकारच्या नवरा बायकोच्या नात्यातलं एक ज्याला आपण म्हणतो नीतिमत्ता असतील, मूल्य असतील, पावित्र्यता असेल, बंधनं असतील, ते सगळं सोडून आज या स्तरापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे की नवरा स्वतःच्या तोंडाने बायकोला सांगतोय की माझ्यासमोर तू दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवलं तरच मला त्यातला आनंद आहे, मजा आहे, एन्जॉय आहे आणि त्यासाठी तुला या गोष्टी कराव्या लागतील. आणि काही ठिकाणी महिला सुद्धा पुरुषांना, नवऱ्याला हे सांगतायत की तू अशा प्रकारे कर आणि आम्हाला त्यातला आनंद घेऊ दे आणि एन्जॉय घेऊ दे आणि यात नवीन आणि वावं किंवा चुकीचं असं काहीच नाही. म्हणजे तुमची मानसिकता, आज मी तिला आपली मेंटॅलिटी, आपली मानसिकता ही कुठे चालली आहे, किती फॉरवर्ड होत चालली आहे आणि याला फॉरवर्ड सुद्धा म्हणू शकत नाही आपण. हा अतिशय गलिच्छपणा किंवा ज्याला आपण म्हणू की चुकीचे विचार तुमच्यावर मोबाईलमधनं आलेल्या या सगळ्या साईट्समधनं किंवा या पॉर्न साईट्स किंवा या सगळ्या चुकीच्या रील्स, इंस्टाग्रामचे जे काही वेगवेगळे रील्स असतील, ॲप्लिकेशन असतील अजून काही तुमच्या मोबाईलमधले, यातनं आपण किती इम्प्रेस झालोय किंवा यांनी आपला किती इन्फ्लुएन्स केलाय हे आपल्या लक्षात येतं. अशा प्रकारे जे वेगवेगळे, जसं की आपण एक बायसेक्शुअल म्हणतो की बायसेक्शुअल म्हणजे त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला स्त्री आणि पुरुष दोघांसोबत अट्रॅक्शन असतं, म्हणजे एक स्त्री आहे तर तिला पुरुषासोबतही शारीरिक संबंध ठेवायला आवडतील आणि स्त्रीसोबत देखील शारीरिक संबंध ठेवायला आवडतील. किंवा जर पुरुष असेल तो बायसेक्शुअल असणं म्हणजे त्याला पुरुषासोबत म्हणजे समलिंगासोबत पण संबंध ठेवायला आवडतील आणि दुसऱ्या लिंगाच्या जे स्त्रीसोबत सुद्धा संबंध ठेवायला आवडतील. यासाठी सुद्धा अनेक नवरा बायको जेव्हा कपल म्हणून एकत्र शारीरिक संबंध एन्जॉय करतात तेव्हा थर्ड पर्सनला, मग ती थर्ड लेडीज असो किंवा थर्ड पुरुष असो, त्याला मेल ऑर फिमेल कोणी पण त्याला आपल्या या सेक्शुअल लाईफमध्ये एंट्री देतात आणि अशा प्रकारे एकामेकांच्या सोबत लैंगिक संबंध ठेवणं, एकमेकांसोबत लैंगिक सगळ्या गोष्टी करणं आणि त्यामध्ये आनंद मानणं, त्यामध्ये एन्जॉय मानणं आणि त्या गोष्टीला एक खूप मोठा आपल्या आयुष्यामध्ये आता स्पाइस आलंय, आपण खूप काही वेगळं काहीतरी थ्रिलिंग अनुभवतोय, अशा प्रकारे ह्या गोष्टी करतात आणि त्यात खूप मोठा आनंद आहे, अशा समजुतीमध्ये हे लोक असतात. किंवा मग याच्यामध्ये हे पण अनेकदा होतं की जी थर्ड व्यक्ती किंवा ग्रुप सेक्समध्ये जी दुसरी व्यक्ती, अशा प्रकारच्या ज्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात त्यावेळेला येतात आहे किंवा तुमच्या सेक्स लाईफमध्ये येतात आहे, त्यामध्ये नकळत कळत नकळत आपला नवरा इन्व्हॉल्व होऊ शकतो, आपली बायको इन्व्हॉल्व होऊ शकते आणि इन्व्हॉल्व होऊन त्यामधनं पुढे ती आपल्याला सोडून त्याच्यासोबतच कंटिन्यू करू शकते किंवा तो पण असं करू शकतो की जी महिला आपण एक एंटरटेनमेंट म्हणून आपल्यामध्ये घेतली आहे किंवा टाइमपास म्हणून घेतली आहे किंवा एक मजा म्हणून घेतली आहे, तीच उद्या आपल्या नवऱ्याशी कायमस्वरूपी कंटिन्यू करू शकते आणि आपला संसार तुटू शकतो. इतका साधा विषय किंवा साधा विचार सुद्धा चांगल्या चांगल्या घरातले सुशिक्षित स्त्री पुरुष करताना दिसत नाही. हे आपल्या समाजाचं आजचं खूप मोठं दुर्दैव आहे. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये अशा यासाठी काही क्लब, काही खास ऍप्लिकेशन्स, काही खास ऍप्स असे आहेत की जिथून तुम्ही अशा प्रकारचे स्त्री, पुरुष, मुलं किंवा मुली बोलवू शकता. त्यांना काही पैशाचा मोबदला देऊन, आर्थिक मोबदला देऊन त्यांचा या गोष्टीसाठी आपण वापर करू शकता. आणि आता तर ही गोष्ट अगदी छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा येऊ घातलेली आहे आणि खूप कॉमनली ही गोष्ट बोलली जाते. ग्रुप सेक्स ऑर्गनाईज करणं, थ्रीसम होणं आणि ककोल्ड होणं, या गोष्टी इतक्या प्रकारे माणसाच्यावर हवी झालेल्या आहेत की त्यांना कशाचंच काही वाटेनसं झालेलं आहे. आता आपण हे बघूया की ह्या गोष्टी तुम्हाला वाटतात तेवढ्या सोप्या नाहीत. या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाटतात तेवढ्या फक्त एन्जॉय केला आणि सोडून दिले असे नाही. याच्यामध्ये जर तुम्ही नवरा बायको असाल किंवा तुम्ही रिलेशनशिपमधले असाल, तुम्ही यंग असाल किंवा मिडल एज असाल, परंतु आपण जेव्हा आपल्या पूर्णतः सेक्स लाईफमध्ये जे पूर्ण सिक्रेट आहे, जे पूर्ण प्रायव्हेट लाईफ आहे, तुमचं पर्सनल लाईफ आहे, त्याच्यामध्ये जेव्हा आपण थर्ड पर्सनला, मग ती मेल असो की फिमेल असो, एंट्री देतो, तेव्हा कॉन्फिडन्शियल जे आपलं काही गोष्टी आहेत, आपलं पर्सनल आहे, आपलं फिजिक्स सगळं, आपलं शरीर आहे, हे पूर्णतः आपण समोरच्याला आपण काय करतो काय नाही करत, त्या ठिकाणी कोणी आपलं शूटिंग करू शकतं, कोणी आपल्याला ब्लॅकमेल करू शकतं, आपली सामाजिक कौटुंबिक बदनामी किती मोठ्या प्रमाणात होऊ शकते, आपल्याला मुलं बाळं असतील तर त्यांच्या मनात काय परिणाम होऊ शकतो, आपल्या घरापर्यंत ही गोष्ट गेली तर काय होऊ शकतं, आपल्या पार्टनरला समजा ही गोष्ट आपण अनविलिंगली करायला लावली, फोर्सफुली करायला लावली किंवा आपल्या पार्टनरची पसंती नसताना करायला लावली, तिने एकदा दोनदा, त्याने किंवा तिने एकदा दोनदा अंडर प्रेशर जरी ही गोष्ट केली तरी हे करायला लावणं, जबरदस्ती करायला लावणं अतिशय चुकीचं आहे. आणि एकदा दोनदा तुमच्या फोर्समुळे किंवा तुमच्या दबावामुळे ती करेल, पण यातून या अशा गोष्टीमुळे ती व्यक्ती तुम्हाला कायमची सोडून जाऊ शकते. तुमचा संसार असेल, चांगलं रिलेशनशिप जरी असेल तर ते कायमचं ब्रेक होऊ शकतं, तुमचं कुटुंब तुमच्यापासून दूर राहू शकतं, तुमची फॅमिली तुमच्यापासून दूर जाऊ शकते, तुमची मुलं असतील, लहान असतील, वयात येणारी असतील, त्यांच्या मनावर याचा किती लॉंग टर्म आणि चुकीचा परिणाम होऊ शकतो. तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या शेजारी, तुमच्या घरी, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या ऑफिसमध्ये जर कुठे तुमची अशी मनोवृत्ती कळली किंवा तुम्ही अशा प्रकारे विकृतीच्या दृष्टिकोनाने सेक्सकडे बघता किंवा तुम्ही अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने सेक्स एन्जॉय करता, हे जर कुणाला समजलं बाहेर तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि ह्याचा तुमच्या पर्सनॅलिटीवर, व्यक्तिमत्वावर, सोशल इमेजवर किती खोल आणि किती लॉंग टर्म आणि किती चुकीचा परिणाम होईल याचा विचार समाजाने करणे खूप आवश्यक आहे.
एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की अनेकदा ह्या गोष्टी क्राईमकडे सुद्धा रूपांतरित होऊ शकतात, याच्यातून गुन्हे घडू शकतात. तुम्ही जेव्हा थर्ड पर्सनला तुमच्या इतक्या पर्सनल लाईफमध्ये एंटर करून घेता तेव्हा तुमच्या हॅबिट्स, तुम्ही अशा प्रकारे वागता, तुम्ही अशा प्रकारे सेक्स करता किंवा तुम्हाला अशा प्रकारे थर्ड व्यक्ती लागतो, हे तो बाहेर तो कुठल्या गॅरंटीवर तुम्ही त्याचा कॉन्फिडन्स घेऊ शकता की हा ही गोष्ट बाहेर सांगणार नाही किंवा ही गोष्ट ही व्यक्ती आपल्याबद्दल बाहेर चुकीच्या पद्धतीने अजून पसरवणार नाही किंवा ही व्यक्ती या गोष्टीचा गैरफायदा घेऊन उद्या आपल्याला त्रास देणार नाही. कुठल्याही दबावाला बळी पडू नका, कोणाच्याही आग्रहाला बळी पडू नका. कोणी तुम्हाला मागासलेलं म्हटलं, कोणी तुम्हाला ऑर्थोडॉक्स म्हटलं, कोणी तुम्हाला ट्रेंडच्या बाहेरचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाही आहे. कारण हे असं करणं म्हणजे तुम्ही काही खूप फॉरवर्ड आहात, खूप पुढारलेले आहात, खूप हायली काहीतरी लाईफस्टाईल जगता आहात असं अजिबात नाही आहे. आणि ॲक्च्युली समाजामध्ये अतिशय 1-2% वर्ग असा असेल की जो या गोष्टीला प्रमोट करतो, लाईक करतो किंवा आवडतो किंवा त्यांच्यासाठी ही एक लाईफ असेल. पण दाखवताना आपल्याला अशा प्रकारे दाखवलं जातं की सगळा समाजच हे करतोय आणि हे सगळं खूप कॉमन आहे आणि हे खूप नॉर्मल आहे, तर हे आपणही करायला हरकत नाही. पण ते तसं मुळीच नाही आहे. जो थोडा पर्सेंट समाजातला भाग असेल तो हे असं काही करण्यासाठी बळी पडतो. त्याच्यासाठी त्यांचे काही क्लब्स असतात, त्यांचे ॲप्स आहेत, त्यांच्या वेबसाईट्स आहेत, त्यातून हे भेटतात, त्यातून हे सगळे उद्योग चालतात. परंतु सर्वसामान्य माणूस जो ज्याला एक सर्वसाधारण बॅकग्राऊंड आहे, जो चांगल्या बऱ्यापैकी विचारसरणीचा आहे, ज्याचे विचार परिपक्व आहेत, ज्याला थोडीफार जरी सामाजिक, मानसिक, कौटुंबिक विश्लेषण आहे, बुद्धी आहे, समजण्याची आकलन शक्ती आहे, त्यांनी कुठेही अशा कृत्याला कधीच बळी पडू नका, कुणाच्या आग्रहाला बळी पडू नका. हेच आवाहन मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करते. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आपल्या काही कमेंट्स असतील तर आपण जरूर द्या. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर आपण आपले काही प्रश्न असतील, जेन्युइन प्रश्न असतील, जेन्युइन शंका असतील, आपल्याला मार्गदर्शन हवं असेल तर निश्चित विचारा, आपल्या शंकांचं समाधान केलं जाईल. तसेच आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पाहत रहा Saprem Marathi. नमस्कार.